सांध्यांच्या ठिकाणी वात वाढला की सांध्यांच्या ठिकाणी वेदना निर्माण होणं, सूज निर्माण होणं व हालचाली करताना त्रास होणं अशा पद्धतीची लक्षणं निर्माण होतात. यालाच आपण संधिवात असे म्हणतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संधिवात का निर्माण होतो, संधिवातामध्ये कुठल्या पद्धतीचे लक्षणं दिसतात, संधिवातासाठी कुठल्या पद्धतीचे आपण टेस्ट केल्या पाहिजे व संधिवातासाठी काय उपचार आपण करू शकतो किंवा घरगुती कुठल्या पद्धतीचे औषधं आपण घेऊ शकतो याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. या आजाराचं आयुर्वेदामध्ये सविस्तर वर्णन करण्यात आलेलं आहे. आयुर्वेदामधील वाग्भट संहितेमध्ये संधिवाताचं वर्णन करत असताना वातपूर्ण द्रुती स्पर्श प्रसरण आकुंचनीय वेदना अशी लक्षणं सांगण्यात आली आहेत. सांध्यांच्या ठिकाणी सूज, कडकपणा, लालसरपणा मोठ्या प्रमाणावर येत असतो. सांधे सकाळच्या वेळेस मोठ्या प्रमाणावर कडक होत असतात. तसेच चालताना सांध्यातना कटकट असा आवाज देखील मोठ्या प्रमाणावर येत असतो. त्याचप्रमाणे संधिवात असणाऱ्या रुग्णामध्ये सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस त्यांना सांध्यांमध्ये जास्त प्रमाणात वेदना असतात अशा वेळेस ताप, कणकण, अंगदुखी अशी लक्षणं देखील निर्माण होत असतात. मित्रांनो, संधिवात निर्माण होण्याची कारणे काय आहेत? संधिवाताची कारणे समजून घेण्या अगोदर आपल्याला सांध्यांच्या ठिकाणी असणारी जी रचना आहे, ज्या ठिकाणी वेदना आणि सूज निर्माण होते ती समजून घेणं तेवढं महत्वाचं आहे. संधिवाताची रचना समजून घेत असताना आपण एक गुडघ्याचं उदाहरण घेऊया. या गुडघ्यामध्ये साधारणतः दोन वेगवेगळ्या प्रकारचे जे हाडं आहेत ते एकमेकांशी जोडलेले असतात. साधारणतः अशा पद्धतीने ही रचना असते. म्हणजे वरती असणारी मांडीतलं हाड असेल आणि खाली पोटऱ्यातलं जे हाड आहे ते दोघांशी एकमेकांनी जोडलेलं असतं. या हाडांच्या मध्ये एक चकती असते व तिथले रुक्षता कमी करण्यासाठी वंगण असतं, त्याला आपण श्लेषक कफ असे म्हणतो. तसेच हे दोन प्रकारचे जे हाडं आहेत ते एका स्नायूने दोन्ही बाजूने जोडलेले असतात. या कुठल्याही रचनेमध्ये जर बिघाड झाला तर तुम्हाला संधिवाताच्या वेदना होण्याची किंवा संधिवाताचा त्रास होण्याची शक्यता असते. संधिवाताचं मुख्य कारण म्हणजे शरीरामध्ये जास्त प्रमाणात वात वाढणे. शरीरामध्ये जर वात वाढला तर या सांध्यांची जी रचना आहे त्यामध्ये असणारे जे हाडं आहे त्याचं मोठ्या प्रमाणावर झीज होते. आतमध्ये असणारं जे वंगण आहे ते कमी होतं, रुक्षता वाढते. त्यामुळे सांध्यांच्या ठिकाणी चालताना कटकट असा आवाज येतो व मोठ्या प्रमाणावर वेदना होत असतात. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे शरीरामध्ये वाढणारं पित्त. तिखट, आंबट, खारट, रात्री जागरण, मानसिक ताणतणाव किंवा शरीरामध्ये असणारी उष्णता यामुळे शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर पित्त वाढत असतं. हे वाढलेलं पित्त हाडांची झीज म्हणजेच ऑस्टिओपोरोसिस मोठ्या प्रमाणावर करत असतं. त्यामुळे पित्त वाढलेल्या व्यक्तीमध्ये देखील संधिवाताचा त्रास हा लवकर सुरू होत असतो. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे तुम्हाला जर पचन संस्थेशी संबंधित काही त्रास असेल, अपचन, ॲसिडिटी, गॅसेस, मलावरोध, तर तुमच्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर वात हा वाढण्याची शक्यता असते व त्यामुळे देखील संधिवात लवकर होऊ शकतो. तुम्हाला अगोदरपासून खूप मोठ्या प्रमाणावर आजार होत असतील, त्यामुळे तुमच्या शरीराचं पोषण जर व्यवस्थित झालेलं नसेल तर शरीरामध्ये असणारे जे हाडं आहेत म्हणजे बोन्स आहेत त्याचे देखील पोषण व्यवस्थित होत नाही व त्याची झीज लवकर होते व संधिवाताचा त्रास तुम्हाला लवकर होण्याची शक्यता असते. तुम्हाला यापूर्वी जर डेंग्यू, चिकनगुनिया सारखे आजार होऊन गेले असेल, त्यामुळे निर्माण झालेला जो ताप असेल तो शरीरामध्ये तशाच पद्धतीने राहतो व सांध्यांच्या ठिकाणी जिरून सांध्यामध्ये सूज निर्माण करून वेदना निर्माण करत असतो. मासिक पाळी बंद झाल्यानंतर मेनोपॉज नंतर स्त्रियांमध्ये होणारे वेगवेगळे हार्मोनल चेंजेस आहेत, शरीरामध्ये होणारे बदल आहेत, त्यामुळे देखील हाडांची झीज होऊन संधिवात निर्माण होण्याची शक्यता असते. तुमच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम कमी होत असेल, ऑस्टिओपोरोसिस चेंजेस जर लवकर होत असतील तरी देखील संधिवात तुम्हाला होण्याची शक्यता असते. अनुवंशिकता जर तुम्हाला असेल म्हणजे घरात जर कोणाला संधिवाताचा त्रास असेल त्यामुळे देखील संधिवात होण्याची शक्यता असते. योग्य निदान झाल्यानंतर या संधिवाताची ट्रीटमेंट करण्यासाठी आपल्याला घरच्या घरी काय उपाय करता येईल त्याविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा व प्रथम उपाय म्हणजे अभ्यंग. अभ्यंगम आचारित नित्यम जराश्रम वातपहम असं म्हटलं आहे. म्हणजे जर तुम्ही रोज अभ्यंग म्हणजेच मालिश म्हणजेच तेलाची मालिश जर केली तर शरीरामध्ये वाढणारा वात व होणारी हाडांची झीज लवकर कमी येते. संधिवात असणाऱ्या प्रत्येक रुग्णाने आपल्या सांध्यांच्या ठिकाणी मालिश करणं हे अत्यंत आवश्यक आहे व हे त्यासाठी रामबाण उपायच आहे. यासाठी आपल्याला शरीरात धातूंची झीज झालेली असेल म्हणजे वातज प्रकारचा संधिवात असेल तर त्यासाठी आपण महानारायण तेलाचा अभ्यंग करू शकतो. शरीरामध्ये पित्त वाढल्यामुळे निर्माण होणारा जर संधिवात असेल तर आपण पिंड तेलाचा अभ्यंग करू शकतो. शरीरामध्ये वात वाढल्यामुळे किंवा वात कफामुळे निर्माण होणारा संधिवात असेल तर आपण महाविषगर्भ तेलाचा अभ्यंग करू शकतो. तज्ञांच्या सल्ल्यानेच योग्य ते तेलाची निवड केली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे स्वेदन करणे. अभ्यंग केल्यानंतर सांध्याच्या ठिकाणी शेक देणं हे खूप गरजेचं आहे. शेक दिल्यामुळे सांध्यांच्या ठिकाणी असणारी वेदना, असणारी सूज मोठ्या प्रमाणावर कमी होते. या स्वेदन प्रक्रियेचे देखील दोन प्रकार आहेत, स्निग्ध स्वेदन व वृक्ष स्वेदन. स्निग्ध स्वेदनमध्ये आपल्याला तेल लावून त्या ठिकाणी वाफेचा शेक देणं गरजेचं आहे. वृक्ष स्वेदनमध्ये आपल्याला कोरड्या प्रकारचा शेक द्यायचा आहे. यासाठी आपल्याला वाळू व एक चमचा सैंधव लवण टाकून त्याची कुरचुंडी करून त्या ठिकाणी शेक द्यायचा आहे. वातकफात्मक जर संधिवात तुम्हाला जास्त असेल, सूज जास्त असेल, वेदना जास्त असेल तर तुम्ही कोरड्या प्रकारचा शेक देऊ शकता. कुठल्याही पद्धतीची सूज नसेल, फक्त वेदना जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही स्निग्ध म्हणजे तेलाचा उपयोग करणारा शेक दिला पाहिजे. मित्रांनो, संधिवातामध्ये वात हा महत्त्वाचा घटक आहे. हा वात मोठ्या आतड्यामध्ये म्हणजेच मलाशयामध्ये निर्माण होत असतो. जर तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर वात तयार होण्याची शक्यता असते.
हा वात कमी करण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी आपल्याला एरंडेल तेलाचा खूप चांगला फायदा होतो. संधिवाताच्या प्रत्येक रुग्णाने कुठल्याही प्रकारचा संधिवात असेल तर रोज रात्री 1 चमचा एरंडेल तेल कोमट पाण्याबरोबर अवश्य घ्या. त्यामुळे तुमचं पोट साफ होईल, शरीरामधला वात कमी होईल, सांध्यांच्या ठिकाणी असणारी सूज व वेदना कमी होतील व सांध्यांच्या ठिकाणी झालेली रुक्षता कमी होण्यासाठी याचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. हाडांची झीज भरून काढण्यासाठी अश्वगंधा ही वनस्पती रामबाण उपायच आहे. तुम्हाला जर संधिवाताचा त्रास असेल तर अश्वगंधा, पुनर्नवा व गोक्षूर या 3 वनस्पतीचं समप्रमाणामध्ये मिश्रण करून रोज सकाळी व संध्याकाळी 1-1 चमचा रिकाम्या पोटी जर दुधाबरोबर घेतलं तर तुमच्या संधिवाताचा त्रास सहज कमी येईल. सांध्यांच्या ठिकाणी होणाऱ्या वेदना कमी होण्यासाठी वातशामक काढा देखील तेवढाच फायदेशीर ठरतो. रासना, गोक्षूर, एरंडमूळ, पुनर्नवा, सुंठ, अमृता, देवदार या वनस्पती समप्रमाणात घेऊन याचा काढा करून रोज सकाळी व संध्याकाळी जर आपण 1-1 कप काढा जेवणाच्या नंतर घेतला तर शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही पद्धतीचा संधिवात कमी होण्यासाठी, सांध्यांच्या वेदना कमी येण्यासाठी व सूज कमी येण्यासाठी याचा खूप चांगला फायदा होतो. तुम्हाला संधिवातासंबंधी अजून काही माहिती हवी असेल किंवा तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करू शकता. धन्यवाद.